नमस्कार मित्रांनो, Aryaacademy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती दोन हजार पंचवीस पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्यसेविका आणि मागील वर्षी झालेले पेपर या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल एकाने सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, नायसिनच्या कम कमतरतेमुळे खालपैकी कोणता रोग होतो? नायसिनच्या कमतरतेमुळे खालपैकी कोणता रोग होतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पेलेग्रा. काय मित्रांनो, पेलेग्रा हे नायसिनच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, खालपैकी कोणते कॅल्शियमचे स्रोत आहेत? खालपैकी कोणते कॅल्शियमचे स्रोत आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व हे कॅल्शियमचे स्रोत आहेत. एक नंबर आहे हिरव्या पालेभाज्या, दोन नंबर आहे कठीण कवचीची फळे आणि तीन नंबर आहे तेलबिया. म्हणजे वरीलपैकी सर्व हे आपलं उत्तर योग्य राहील. प्रश्न क्रमांक दुसरा मित्र सॉरी तिसरा मित्रांनो, हिपॅटोमा म्हणजे काय आहे? हिपॅटोमा म्हणजे नेमकं काय आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे यकृताचा कर्करोग आहे, त्याला आपण हिपॅटोमा असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, हिरव्या पालेभाज्यात खालपैकी कोणते पोषक तत्व भरपूर प्रमाणात असते? हिरव्या पालेभाज्यामध्ये खालपैकी कोणते पोषक तत्व हे भरपूर प्रमाणात असते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे बीटा कॅरोटीन हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, खालपैकी कोणती सुजवटी या रोगाची लक्षणे आहेत? खालपैकी कोणती सुजवटी या रोगाची लक्षणे आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व हे सुजवटी या रोगाची लक्षणे आहेत. एक नंबर आहे कातडी सुकणे, दोन नंबर आहे केस पातळ होणे, तीन नंबर आहे केसाचा रंग बदलणे. म्हणजे वरीलपैकी सर्व हे सुजवटी रोगाची लक्षणे आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, ई जीवनसत्व म्हणजे डॅश डॅश. ई जीवनसत्व म्हणजे नेमके काय आहे याचं उत्तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक म्हणजे टोकोफेरॉल या रासायनिक पदार्थाचा गट आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, खालपैकी कोणती नेहमी वापरात असणारी शर्करा आहे? खालपैकी कोणती नेहमी वापरात असणारी शर्करा आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सुक्रोज हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, एका वेळी जास्तीत जास्त किती रक्तदान करता येते? एका वेळी जास्तीत जास्त किती रक्तदान करता येते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो.
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तीनशे मिलीलिटर हे एका वेळी रक्तदान करता येते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नऊ मित्रांनो, खालपैकी कोणते जीवनसत्व रक्त गोठण्याच्या प्रक्रियेत मदत करते? खालपैकी कोणते जीवनसत्व रक्त गोठण्याच्या प्रक्रियेत मदत करते? ऑप्शन क्रमांक चार सॉरी ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे जीवनसत्व के हे रक्त गोठण्याच्या प्रक्रियेमध्ये मदत करत असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, दोन रक्त रक्तदानामध्ये खालपैकी किती कालावधी राखणे गरजेचे असते? दोन रक्तदानामध्ये खालपैकी किती कालावधी राखणे हे गरजेचे असते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे तीन महिने हे रक्तदानामध्ये म्हणजे कालावधी राखणे हे गरजेचे असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, रुबेला या रोगात खालपैकी कोणते अवयव बाधित होतो? रुबेला या रोगात खालपैकी कोणता अवयव हा बाधित होतो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मानेची ग्रंथी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, कार्बोदकाच्या कमतरतेमुळे लहान मुलामध्ये खालपैकी कोणता रोग होतो? कार्बोदकाच्या कमतरतेमुळे खालील म्हणजे लहान मुलामध्ये खालपैकी कोणता रोग हा होतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सुकटी हा रोग होतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, खालपैकी कोणत्या रक्तगटात कोणतेही प्रतिद्रव्य नसते? खालपैकी कोणत्या रक्तगटामध्ये कोणतेही प्रतिद्रव्य नसते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे रक्तगट ए बी याच्यामध्ये प्रतिद्रव्य नसते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, खालपैकी कोणत्या निदान तंत्र तंत्रात शरीराच्या कोणत्याही भागाला भेटू शकणाऱ्या चुंबकीय चुंबक तत्व तसेच रेडिओ लहरीचा उपयोग करून शरीराच्या विविध अवयवाची प्रतिमा तयार केली जाते? खालपैकी कोणता निदान तंत्र तंत्रामध्ये शरीराच्या कोणत्याही भागाला भेटू शकणाऱ्या चुंबक तत्व तसेच रेडिओ लहरीचा वाप उपयोग करून शरीराच्या विविध अवयवाची प्रतिमा तयार केली जाते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एम आर आय हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, रक्तगट ओ मध्ये खालपैकी कोणते प्रतिद्रव्य असते? रक्तगट ओ मध्ये खालपैकी कोणते प्रतिद्रव्य असते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे प्रतिद्रव्य ए बी हे असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, प्रथिनांच्या कमतरतेमुळे खालपैकी कोणता रोग होतो? प्रथिनांच्या कमतरतेमुळे खालपैकी कोणता रोग हा होतो?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सुजवटी हा प्रथिनांच्या कमतरतेमुळे होणारा रोग आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, खालपैकी जीवनसत्व अ चा पूर्व घटक कोणता आहे? खालपैकी जीवनसत्व अ चा पूर्व घटक कोणता आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे बीटा कॅरोटीन हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, रक्तगट ओ मध्ये खालपैकी कोणते प्रतिजन असते? रक्तगट ओ मध्ये खालपैकी कोणते प्रतिजन असते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे कोणतेही प्रतिजन ओ या रक्तगटामध्ये नसते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, कार्बोदके हे खालपैकी कोणत्या पदार्थाच्या स्वरूपात आढळतात? कार्बोदके हे खालपैकी कोणत्या पदार्थाच्या स्वरूपामध्ये आढळतात? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्वमध्ये कार्बोदके हे आढळतात. एक नंबर आहे शर्करा, दोन नंबर आहे पिष्टमय पदार्थ, तीन नंबर आहे तंतु तंतुमय पदार्थ. म्हणजे वरीलपैकी सर्व हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, कांदा कापताना डोळ्यातून पाणी येते कारण कांद्यातून बाहेर पडतो. कांदा कापताना डोळ्यातून पाणी येते कारण कांद्यातून बाहेर पडणारा वायू कोणता आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे ॲमोनिया हा वायू कांद्यातून बाहेर पडणारा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, खालपैकी कोणते कार्बोदकांचे स्रोत आहे? खालपैकी कोणते कार्बोदकांचे स्रोत आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व. एक नंबर आहे शेवग्या वर्गीय भाजीचा बिया, दोन नंबर आहे कंदमूळ, तीन नंबर आहे खोड. म्हणजे वरीलपैकी सर्व हे उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, अन्न व औषध प्रशासनाचे मुख्यालय कोठे आहे? अन्न व औषध प्रशासनाचे मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मुंबई या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस सॉरी तेवीस मित्रांनो, पेसमेकर हे विकार असलेल्या रुग्णाकरता वापरले जाते. पेसमेकर हे विकार असलेल्या रुग्णाकरता वापरले जाते. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे हृदयाचा रोग असलेल्या व्यक्तीस पेसमेकर हे म्हणजे वापरले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, पोषण उत्सव कोणत्या मंत्रालयातर्फे देशात साजरा केला जातो? पोषण उत्सव कोणत्या मंत्रालयातर्फे देशात साजरा करण्यात आलेला आहे म्हणजे करण्यात येत आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे महिला व बालकल्याण हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, माझी कन्या भाग्यश्री योजना कधी सुरू करण्यात आलेली आहे? माझी कन्या भाग्यश्री योजना ही कधी सुरू करण्यात आलेली आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एक एप्रिल दोन हजार सोळा रोजी माझी कन्या भाग्यश्री योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, संगणकाला कोणत्या प्रकारची बुद्धिमत्ता देण्यात आली आहे? संगणकाला कोणत्या प्रकारची बुद्धिमत्ता देण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कृत्रिम ही बुद्धिमत्ता संगणकाला देण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, जागतिक बालदिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक बालदिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे वीस नोव्हेंबर या दिवशी जागतिक बालदिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, संगणकाचा मेंदू खालपैकी कोणत्या प्रणाली घटक आहे? संगणकाचा मेंदू खालपैकी कोणता प्रणाली घटक आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सी पी यू हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, कोणत्या वयोगटातील किशोरवयीन मुली सबला योजनेचे लक्ष्य गट आहेत? कोणत्या वयोगटातील किशोरवयीन मुली सबला योजनेचे लक्ष्य गट आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अकरा ते अठरा वर्षीय वयोगट हे काय मित्रांनो सबला योजनेचे लक्ष्य गट आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस आहे मित्रांनो, देशातील पहिले प्राथमिक आरोग्य केंद्र कोणत्या राज्यामध्ये सुरू झालेले आहे? देशातील पहिले प्राथमिक आरोग्य केंद्र हे कोणत्या राज्यामध्ये सुरू झालेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पश्चिम बंगाल राज्यामध्ये सुरू झालेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस मित्रांनो, बुकर पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? बुकर पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी हा दिला जातो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे साहित्यासाठी हा बुकर पुरस्कार हा दिला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्रातील लिंग गुणोत्तर डॅश डॅश होते. दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्रातील लिंग गुणोत्तर हे डॅश डॅश हे होते. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे नऊशे एकोणतीस हे लिंग गुणोत्तर होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, खालपैकी कोणते ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरचे उदाहरण आहे? खालपैकी कोणते ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरचे उदाहरण आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मायक्रोसॉफ्ट वर्ड. काय मित्रांनो, मायक्रोसॉफ्ट सॉफ्ट वर्ड हे काय ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरचे उदाहरण आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौतीस आहे मित्रांनो, गौतम राजाध्यक्ष कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? गौतम राज राजाध्यक्ष हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे फोटोग्राफीशी संबंधित होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस आहे मित्रांनो, स्वीडन हा देश नाटो संघटनेचा कितवा सदस्य बनलेला आहे? स्वीडन हा देश नाटो संघटनेचा कितवा सदस्य बनलेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे बत्तीसवा सदस्य हा स्वीडन हा देश बनलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस आहे मित्रांनो, भारतातील पहिले सौर ऊर्जेवर चालविले जाणारे रेल्वे स्थानक कोणते आहे? भारतातील पहिले सौर ऊर्जेवर चालविले जाणारे रेल्वे स्थानक हे कोणते आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे गुवाहाटी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, स्वतंत्र भारताच्या पहिल्या लोकसभा स्पीकर कोण आहेत? स्वतंत्र भारताच्या पहिल्या महिला सॉरी लोकसभा स्पीकर कोण आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे मीरा कुमार हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, भारताचे हॉकीचे जादूगर म्हणून कोणाला ओळखले जाते? भारताचे हॉकीचे जादूगर म्हणून कोणाला ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे मेजर ध्यानचंद यांना भारताचे हॉकीचे जादूगर म्हणून ओळखले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, भारतीय राज्यघटनेने भारतीय नागरिकांना डॅश डॅश हक्क हे सांगितलेले आहेत. भारतीय राज्य राज्यघटनेने भारतीय नागरिकांना डॅश डॅश हे हक्क सांगितलेले आहेत. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सहा हक्क हे भारतीय नागरिकांना सांगितलेले आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, पुरातन वस्तू व जतन करण्याचा कायदा कोणी लागू केलेला आहे? पुरातन वस्तू जतन करण्याचा कायदा हा कोणी लागू केलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे लॉर्ड कर्जन यांनी हा कायदा लागू केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.